काल आमच्या किटी मैत्रिणी विचारत होत्या फर्निचर साठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का कारण समर्थ फर्निचर मधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉप मध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थ मधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केट पेक्षा रिजनेबल समर्थ फर्निचर अँड मॉल गुलेवाडी संगमनेर कोल्हार गोटी हायवे सुगाव बुद्रुक तालुका अकोले जिल्हा अहमदनगर असा हा कार्यक्रम स्वर्गीय अशकराव भांडे यांच्या एकसष्टव्या जयंतीच्या निमित्तानं आहे हा कार्यक्रम कौतुक एक असा तसा अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम अकोला तालुका हा महाराष्ट्राचा आदिवासी वहुष तालुका सारखंड धरण असलेला हा तालुका आणि एक एकेकाच्या दिशा पाणी देण्याच्या संबंधीची भूमिका घेणारा हा तालुका आणि या तालुक्यामध्ये लोकांच्या हिताची जखमी करणारं नेतृत्व हे जन्माला आलं ज्याच्यामध्ये यशवंत नाव घ्यावं लागेल महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मी ज्यावेळेस पहिल्यांदा गेले त्यावेळेला लोकांचे आणि आदिवासींचे प्रश्न प्रभावीपणाने मानणारे जे विधानसभेचे सभासद होते त्याच्यामध्ये यशवंतचा उल्लेख हा आम्हाला सगळ्यांना कळा लागेल पण त्यांचा विचार हा होता की नवीन फिरी तयार करायची आणि त्या फिरीच्या मार्फत अकोला तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेची

लक्ष ठेवा आणि आम्ही स्वर लक्ष ठेवा हा शब्द त्यांनी जाहीर शब्द वादा करून घेतला जोळ्यात पाणी होते पण तिच्या नुसती आम्ही नव्हती तर अकोल्याचा लेख्याचा गोर गरीब जनतेची होती आणि त्या जनतेची त्यासाठी कष्ट करणं त्याच्यासाठी वाधिती ठेवणं त्याच्यासाठी आयुष्य झोकून देणं ही त्यांची अपेक्षा आम्ही आणि समिती त्याकडनं होती मला आनंद आहे या त्यांचा शब्द आज तुरी लोकांनी सुद्धा पाळला अजित शेती शेतकरी अशा अनेक प्रश्नाच्या संबंधीचे विचार मांडले आज देश एका संख्याकडे जातो कष्ट करणारा तयाशी विमान राखणारा जो माझा वरिराज आहे त्याच्यासाठी सत्ता वापरणं हे सूत्र राज्यकर्त्यांनी लक्षात ठेवलं होतं पण आजचे राज्यकर्ते या संदर्भात कधी लक्ष देत नाही आपण बघितलं गेले काही दिवसामुळे शेतीमालाची किंमत जसा उल्लेख या ठिकाणी केला गेला काही कोणी जास्त वागत नाही पण शेतीमाल शिकवण्याच्यासाठी लागणारा उत्पादन खर्च आहे चाह तेवढा फायदा त्या वेळी राज्याचा फायदा पाहिजे एवढी एक वेळ मागणी त्या ठिकाणी अर्थात या ठिकाणी अजित न्याय यांच्या नेतृत्वाखाली दूध उत्पादक शेतकऱ्यांचं दुखणं एका निवेदनाच्या माध्यमातून या ठिकाणी मांडलं एक दुरधंदा शेतीला दोन धंदा आणि म्हणून दुधाची किंमत ही राष्ट्र मिळाली पाहिजे यासाठी संघर्ष करण्याची वेळ ते आज त्याच्यात चर्थ देण्याची गरज आहे तांदा हे फीत जिल्ह्यात शेतकऱ्याचं फीक महाराष्ट्राला देशाला देशा शेजारचा देशा देशा नाशिक जिल्हा असेल अहमदनगर जिल्हा असेल सातारा असेल सांगली असेल सोलाखपूर असेल पुण्या असेल त्या भागातला शेतकरी कशाचा विचार न करता कांद्या सुत घेतो आणि त्या कांद्याला राष्ट्र किंमत मिळाली पाहिजे एवढे एकच भागने शेतात आणि घटलंय काय घटलंय की त्या कांदा उत्पादकांना न्याय देण्याच्यासाठी आपल्या सरकारची तयारी नाही मध्यंतरी देशाचे प्रधानमंत्री नाशिक राहिले त्यांची सभा होती त्या दिवशी मी नाशिक राह आणि त्यांच्या सभेत एक कोणते शेतकरी चुन होता आणि एवढंच सांगायला लागला की तुम्ही जगाच्या गोष्टी सांगताय माझ्या कांद्याला तुम्ही तिंबत द्या पोलिसा मागणी त्या ठिकाणी केली पोलिसांनी त्याला फकडलं आणि आज येऊन टाकलं कुठे तांद्याची किंमत वाढणाऱ्या शेतकऱ्याला आपल्या मागणी करण्याचा अधिकार हा या देशात नाही हे मोदींच्या राज्यात नाशिकमध्ये लोकांनी पाहिले कुशाची शेती आज तुम्ही लोक करतात साखर तयार करतो देशाची गरज भागवतो आणि अधिक साखर जी असते ती दुनियाच्या माझ्या फेठेमध्ये वाचवण्याचा निर्णय घेतला जातो आजच्या मोदी सरकारने परदेशात वाचवायला बंदी घातली आवड घातला आणि ऋष उत्पादकांना त्याची किंमत ही चांगली देण्याच्यासाठी मागणी जी आहे तिची सुस्तता या ठिकाणी केली जात नाही या सगळ्या गोष्टीचा अर्थ आहे की या राज्यकर्त्यांना शेती आणि शेतकरी याच्या संबंधीशी नाही आणि तुमची माझी सगळ्यांची जवळलेली आहे आज लोकसभेच्या निवडणुका आपण केल्या आणि तुम्ही उत्तम काम केलं ज्याचा उल्लेख या ठिकाणी केला काँग्रेस ढवलेली किंवा महाराष्ट्र वर्षाच्या पूर्वी ज्यावेळी निवडणुका झाल्या त्या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाला एक जागा मिळाली राष्ट्रवादीला चार जागा मिळाल्या आणि ही अवस्था या ठिकाणी होती या नियोजकीच्या वेळेला तुम्ही आम्ही सगळ्यांनी निर्णय केला आणि मला अभिवान तुमचा की अठ्ठेचाळीस खासदारांच्या जागी भेटतील एकतीस ठिकाणी खासदार तुम्ही नियोजन दिले तुमच्या नगर जिल्ह्याच्या या दोन्ही जागा मोठ्या मोठ्या नियोजन केल्या Anne, yeni bir dişa. Az konuşan dişada tutulacak değil. Kiasa işte hangi için değil? Az persun, sert bir dişalı. Bizans'ta dişini तुमच्या सगळ्यांची एकी मजबूत असेल तर तुम्ही त्यांना धक्का लावू शकत नाही हे राज्य तुमच्या हातात राहिले राहत नाही आणि आम्ही लोकांनी ठरवलंय ते असं काही मागायचं नाही आता माझ्या सरकारला तुम्ही कितीला निवडून दिलं तिथेला निवडून दिलं तुम्हाला माहिती आहे मला आत्ता लोकांनी छप्पन मिळेल निवडून दिलं थोड्या नाही छप्पन मिळलं आणि त्यामुळं आता काही मागायचं नाही एकच मागायचं की महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य माणसाची सत्ता येईल आणि आज शेतकरी कष्टकरी तरुण माणूस आयावली या सगळ्यांच्या हिताची जखू करणार एक मजबूत तसा भागाचं सरकार आज या ठिकाणी आणायचं आहे आणि ते करण्याच्यासाठी तुमच्या सगळ्यांची सामूहिक शक्ती ही या ठिकाणी हवी आहे त्यापेक्षा दुसरं काही मागायचं नाही आणि आम्ही ठरवलं माणसं साधी घ्यायची आता बरं निर्षी नेते निरोधी केला वेळ आली त्यांचे विवेक मोठे नेते होते त्या मोठ्या नेत्यांनी जाहीर केलं की हा व्यस्त खाल्ले विजेत जाणार तेव्हा इंग्रजी येत नाही हा तिथे जाऊन काय करतो फांदमध्ये इंग्रजी यावं लागतं असं नाही <coughs> फादरमी हिंदीत बोलता येतं मराठीत बोलता येतं तुमच्या मातृभाषेत बोलता येतं हे गेले फादर मी मलाही काळजी होती म्हणजे आमच्या घरी <laughs> फादरमध्ये जास्त काय बोलतं व्हायचं नाही सफद यायला धाड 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 इंग्रजी गाडीची सुट्टी सगळ्या पाय बघायला लागलं कोण हे कधी आला थांबवायला तयार नाही आणि वासन काय केलं हेच केलं की माझ्या शेतकऱ्याच्या हिताची दोघ तिथं होत नसेल तर इथं मी काम चालूनच देणार नाही तिचं मांडणी केली ती कष्ट करायची शेतकऱ्याची मांडणी त्या ठिकाणी केली आणि असं एक नाही आज असे एकतीस खासदार त्या ठिकाणी जाऊन बसले मी त्या सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला खात्री देतो की एकतीस साधार महाराष्ट्राच्या कष्टकऱ्यांची भूमिका बांधण्याच्यासाठी प्रयत्नांची फराका त्या ठिकाणी करतील आणि एक प्रकारचं ज्याच्यामध्ये राजकारण बदलण्याची आज जी आवश्यकता आहे त्याच्यामध्ये यश संभाजन करतील ज्याचा साथ चालू किंवा सगळ्यांना होते एवढं त्या ठिकाणी मी सांगू इच्छितो मला आणखीन दोन ठिकाणी जायचे मी काही अधिक बोलून वेळ घेऊ शकत नाही पण आम्ही आणि त्यांच्या सरकारला तुम्ही शक्ती द्या तुम्ही खासि द्या आणि तुमच्या या खेळला पूर्ण ताकदीनं आम्हाला लोकांची मदत असेल आणि मी तुम्हाला तुमच्या मदतीनं खाती या ठिकाणी देतो की अकोला तालुक्यात वजन झाल्याशिवाय राहणार नाही आणि तो निकाल आम्ही घेतला पाच वर्षाच्या पूर्वी एका डॉक्टरला आम्ही निवेदन दिलं वीस वर्ष सांगितलं निवेदना मला असं वाटतं साधा माणूस शब्दानं किंमत किंवा लोकांना पाठीमागली लोकांशी साथ सोडणार नाही इचं भाषण केलं काही झालं तर पवारसाहेबांशी साथ सोडणार नाही मुंबईत गेला भक्तिस्त जाऊन असलं असं कुठं बसायचं हे ज्याला कळत नाही त्याला योग्य ठिकाणी बसवायचं हे उद्याच्या विधानसभेमध्ये आणि हे काम तुम्ही <small> करा हे काम तुम्ही करा आणि या तरुणाच्या फाटीची शक्ती या आकड्याच्या लोकांच्या जनतेच्या तुमच्या तरुणांच्या ताकदीवर महाराष्ट्राचे राजकारण या तरुणांच्या सामूहिक शक्तीतून आम्ही बदल बदलल्याचं राहणार नाही हर्च विश्वास आज जे देतो दे आणि दे माझे दे दोन जय हिंद धन्यवाद साहेब राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपाल मध्ये सुटिंग शर्टिंग साड्या जेंट्स लेडीज चिल्ड्रन्स वेअर चे भरपूर प्रकार चादर बेडशीट्स ब्लँकेट्स पिलो कव्हर्स पडद्याचे कापड असं सर्व काही राजपाल मध्ये म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच राजपाल हो ना <laughs> राजपाल नवीन नगर रोड संगमनेर विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा